मॉर्निंग. आज आपण बनवत आहोत ज्वारी, नाचणी आणि तांदूळ याची भाकरी. पहिले आपण पीठ चाळून घेत आहोत. याच्या किमान एक दोन भाकरी, 2-3 भाकरी होतील एवढे आपण पीठ घेत आहोत.
पीठ चाळून घेतल्याने त्यातलं काय असेल तर निघून जाते.
कधी पण पीठ चाळून घ्यावं, ते मऊसर भाकरी होते.
आता ह्याच्यात आपण थोडं मीठ टाकू. बघू, थोडं मीठ टाकल्याने, थोडं तेल टाकलं की भाकरी एकदम मऊ होते.
ही आपण हात भाकरी करत आहोत.
आता थोडं गरम पाणी, गरम पाण्याने केल्याने भाकरीला चिरा जात नाही. हात नाही घालायचं गरम पाण्यात, जरा पातळपणाने सगळं एकजीव करून घ्यायचं.
तसंच आपण इथे तवा गरम करत ठेवलेला आहे. मग तवा गरम असला की लगेच आपल्याला त्याच्यावर भाकरी टाकता येईल. आणि आता इथे पीठ मळून घ्यायला लावलं घेत आहे. आणखीन थोडं पाणी टाकत आहोत. आपलं पीठ मस्त मळून झालेलं आहे. आपण याच्या आता भाकरी थापणार आहोत. याला पीठ लावून घेत आहोत अगोदर. या भाकऱ्या हिवाळ्यातच खायला छान लागतात, कारण शरीरासाठी खूप चांगलं असतं, पौष्टिक असतं.
पौष्टिक दिसतं का?
बघा भाकरी कशी थापली जाते. सुंदर अशी भाकरी थापली गेली.
बस.
मस्त अशी भाकरी थापली आहे. बस झाली, मोठीच्या मोठी आहे. झाली आपली भाकरी. ही आपण तव्यात टाकत आहोत. तव्याला लावून मग आपण टाकून मग याला पाणी लावत आहोत.
वरती पाणी,
वरती पाणी लावायचं.
काय दिसत नाही का?
मस्त पाणी लावलेलं आहे. आता आपली भाकर परतवत आहोत. ही अशी परतवून झालेली आहे. आता बोल.
आता आपण त्याला चांगलं शेक, एका बाजूने चांगलं शेक देऊ, शेकत जाऊ. ह्या भाकरी चांगली.
असे फिरवत जायची भाकर. हे बघा, हे असं असं होतंय. ही आपली भाजलेली आहे भाकर. एक साईडने भाजून झाले, आता दुसऱ्या साईडने आपण फिरवत आहोत. ही बघा, आपल्या भाकरीचा असा रंग आला आहे, छानसा असा रंग येतो. हे फुगत आहे, आपली भाकर मस्त फुलत आहे.
छान झाली आपली भाकर.
आपली मस्त अशी हिवाळ्यात खाण्यासारखी भाकर तयार झालेली आहे.
मऊशीर.
मऊशीर भाकर.
दुसरी पण भाकर करून दाखवू का?
बस, झालेली आहे आपली ही भाकर. आपली आज तयार आहे. सुंदर अशी भाकर तयारी झाली आहे. याला पूर्ण असं मस्त आईने अशी भाजलेली आहे भाकर. छान अशी भाकर रेडी झाली.